हिंदी मैत्रिणी पण येणार आहे, तर त्यांना बघायला खूप जास्त इंटरेस्ट असतो या सगळ्या गोष्टी आणि मला सुद्धा आवडतं की आपलं कल्चर कसं आहे हे त्यांच्याबरोबर शेअर करावं. त्यांनी असं ठरवलंय की या खोलीमध्ये सगळ्या बायका वगैरे बसतील, हळदी कुंकू वगैरे देईन, इथे शौर्याचं बोरनाण वगैरे करेन. आम्ही सगळं जेवणाचं वगैरे ठेवणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच की संक्रांतीचं वाण आणण्यासाठी मी बाहेर गेले होते आणि छानपैकी वाण घेऊन आले. खूप सुंदर अशा वस्तू मिळाल्या आणि त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्याच आहेत. पण आज तो दिवस आहे जेव्हा इथे घरी आहे संक्रांतीचं हळदी कुंकू आणि मी पहिल्यापासूनच america त आल्यानंतर I think 4-5 वर्षांनंतर हळदी कुंकू करायला सुरुवात केली. बेसिकली जेव्हा सियाना 1-2 वर्षाची होती तेव्हा मी बोरनाण करायचं म्हणून हळदी कुंकू सुरू केलं आणि मग तेव्हापासून आजपर्यंत हळदी कुंकू करते. आणि ह्याच्या आधी मी व्हिडिओमध्ये पण भरपूर वेळा शेअर केलेलंच आहे हळदी कुंकू वगैरे. पण या वर्षीचं हळदी कुंकू थोडं स्पेशल असणार आहे, कारण की शौर्याचं 5वं बोरनाण आहे. म्हणजे 5 वर्षापर्यंत आपण बोरनाण करतो लहान मुलांचं, तर हे शेवटचं बोरनाण असणार आहे. हळदी कुंकू तर होतच राहील. तर तयारी चालू आहे बऱ्यापैकी. मी ऑलरेडी सगळ्या गोष्टी प्रिपेअर केलेल्या आहेत, जसं की डेकोरेशन म्हणा. तर इथे छान मी असा सेटअप काल रात्रीच मी आणि चेतननी बनवून ठेवलेला आहे. मुलं झोपली, त्यानंतर मग आम्ही हे दोघांनी मिळून बनवलेलं आहे. आणि यावेळेस थोडंसं डिफरंट केलं आहे. नेहमी मी स्क्वेअर करत असते, पण यावेळेस असं आर्च केलेलं आहे आणि छान त्याला कलर कॉम्बिनेशन ऑरेंज आणि पिंक केलेलं आहे. आणि हे जे पतंग आहेत ना, ते मी मागच्याच वर्षी बनवले, मागचं नाही, I think त्याच्या मागच्या वर्षी बनवले होते हळदी कुंकवासाठी, तर ते लावलेले आहेत. सो असं बेसिक झालेलं आहे, पण ह्याशिवाय पण मी बऱ्याचशा नवीन गोष्टी ह्या वर्षी केलेल्या आहेत, तर त्या पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि खाण्यापिण्याचं पण बनवायचं आहे. सो सगळ्याच गोष्टी आहेत. So let's start today's video. किचनमध्ये सध्या थोडा पसारा आहे, कारण की सगळं मांडून ठेवलेलं आहे हळदी कुंकवासाठी लागणाऱ्या वस्तू. पण इथे गाजर खिसून घेतलेला आहे आणि थोडीशी काकडी सुद्धा खिसून घेतलेली आहे. आता ह्या काकडीचं पाणी काढून टाकायचं आहे आणि ह्याचं बनवणार आहे मी क्रीम चीज सँडविच लहान मुलांसाठी. मोठ्यांसाठी एक डिश जी असणार आहे ती मी बाहेरून ऑर्डर केलेली आहे, तर ती थोड्या वेळाने चेतन जाऊन घेऊन येतील. आणि दुसरा जो पदार्थ आहे तो घरी बनवणार आहे, तर तो आहे ढोकळा, खमण ढोकळा. बेसिकली इथे नायलॉन ढोकळा वगैरे आपल्याकडे मिळतंच रेडीमेड पाकिट, तर त्याच्यापासून ढोकळा बनवणार आहे.
पाकिटं ऑलरेडी आणून ठेवलेली आहेत. जेव्हा मी इंडियन स्टोअरला गेले होते तेव्हाच मी सगळी तयारी ती करून ठेवली होती. सो आता ढोकळा पटकन लावून घेणार आहे आणि सँडविचेस बनवायचे. तर ह्या दोन गोष्टी मला घरी बनवायच्यात. बाकी इतर खूप साऱ्या गोष्टी असतातच आपल्याकडे, जसं बोरनाणाचं पण तयार करायचं आहे, ऊस आपल्याला कापून घ्यायचं. चेतन, तुमची मदत लागेल त्याच्यासाठी. आणि बाकी यावेळेस मी सेटअप खूप क्यूट करणार आहे, सो स्टे ट्यून्ड. सगळे जे रेडीमेड ढोकळे मिळतात ना, त्यातल्या त्यात मला सगळ्यात जास्त हा आवडतो, ग्रिट्सचा नायलॉन खमण. एकदम सॉफ्ट होतो आणि जाळी खूप छान पडते त्याला. बाहेर जेवढे पण ढोकळ्याचे रेडीमेड जे असे पॅकेट्स मिळतात रेडी टू कुक, तर त्यातल्या त्यात हाच मला बेस्ट वाटतोय. भरपूर पीठ झालं आणि मी चेक केलं तर ह्याच्यामध्ये 75 ढोकळा होत आहेत. तर आज येणार आहेत लोक अराउंड, म्हणजे किड्स वगैरे सगळे पकडून 30 लोक येणार आहेत. तर 30-35 लोक असतील मे बी. आणि त्यांच्यासाठी I think 75 ढोकळे इनफ होऊन जाणार. मी ॲक्च्युली 3 पाकिटं आणली, काय विचार केला काय माहिती दुकानामध्ये, म्हणलं लागतील असू देत, पण एका पाकिटातच होऊन जाणार. ह्याच्यात लावलेला आहे स्टीमरमध्ये, त्याच्यानंतर इथे दुसरं इन्स्टापॉटमध्ये लावलेलं आहे आणि तरीसुद्धा इथे पीठ अजून शिल्लक आहे. तो ह्याचं झालं की परत आता सेकंड बॅच मी लावणार. आणि म्हणलं आता हे होईस तोपर्यंत मी डेकोरेशनचं थोडंसं सेटअप करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. सध्या तरी आम्ही असं ठरवलंय की ह्या खोलीमध्ये सगळ्या बायका वगैरे बसतील, हळदी कुंकू वगैरे देईन, इथे शौर्याचं बोरनाण वगैरे करेन. आणि ह्या बाजूला इकडच्या खोलीमध्ये आम्ही सगळं जेवणाचं वगैरे ठेवणार आहे. जसं मी म्हणलं की बाहेरून सुद्धा काही गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत, तर त्या संध्याकाळी जेव्हा येतील सगळ्या गोष्टी घरी चेतन घेऊन येतील तर त्यावेळेस मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. पण हे जे टेबल आहे ना, थांबा ना मी हेल्प करते मग तुम्हाला. हे मध्ये लॉक व्हायला पाहिजे हो.
झालेलं.
आम्ही काय सांगत होते, हे जे टेबल आहे ना त्याच्यावरती सगळं फूड अरेंज करायचं आहे. सो ज्यांना खायचं आहे तर ते इथे या खोलीमध्ये खाऊ शकतात आणि ज्यांना हळदी कुंकू वगैरे या सगळ्या गोष्टी चालू आहेत किंवा गप्पा मारणं आहे वगैरे ते त्या खोलीमध्ये करू शकतो. सो असं छान होतं आमचं कायम, कारण की दोन सेपरेट खोल्या असल्यामुळं काय होतं, एका साईडला आम्ही खाण्यापिण्याचं करतो आणि एका साईडला मस्त सगळे गप्पा वगैरे मारत बसतात किंवा इव्हेंट असतो जे काय चालू असतं. सो येस, तसं आता प्लॅनिंग आहे. तर या टेबलवरती आता छान मी अरेंज करून घेते टेबल क्लॉथ वगैरे. आणि बाकी घरामध्ये अशा माळा वगैरे मी लावलेल्या आहेत, थोडासा फेस्टिव्ह असा लुक येण्यासाठी, हळदी कुंकू लुक. <laughs> तर म्हणलं हा, हे आपण आम्ही दिवाळीला बनवले होते DIY, तर ते पण लावलेत.
आणि दिवाळीचे ते हे पण लावलेले आहेत.
त्याच्यामध्ये संध्याकाळी कॅन्डल्स वगैरे लावूया.
<laughs> इकडून गेला. बाकी सियानाला ना आज एका बर्थडे पार्टीला इन्व्हाइट केलेला आहे, सो ती तिकडे गेली आहे. शौर्य आहे घरी, तो खेळतोय. बट असं चांगलं दिसतं ना, फूड सगळं इथे ठेवू शकतो आपण. पहिल्यांदाच या बाजूला फूड करतोय, एरवी आपण त्या बाजूला आणि त्या बाजूलाच केलंय.
पहिल्यांदा लावलं.
हे इथे ठेवते मी, मध्ये हे होतं मंगळसूत्र. असं ठेवू का एकाच साईडला सगळं ठेवू, कसं ठेवू, कसं चांगलं वाटेल? हा मी छानसा असा makar sankranti हळदी कुंकूसाठी बोर्ड बनवलेला आहे आणि ह्याला असं हँगिंग बोर्ड बनवलेला आहे. आणि इतके क्यूट क्यूट गोष्टी मला इंटरनेटवरती मिळाल्या, तर छान त्याची प्रिंट काढलेली आहे आणि छान स्टिक केलेलं आहे सगळं. काल दिवसभर बसून मी नुसतं संक्रांतीच्या डेकोरेशनची तयारी केलेली आहे. मला अशा गोष्टी खूप आवडतात, आर्ट अँड क्राफ्ट आणि पेंटिंग ह्या सगळ्यामध्ये मला खूप जास्त इंटरेस्ट आहे. मी ह्याच्या आधी पण तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर केल्याच आहेत. पण इथे छान makar sankranti लिहिलेला आहे, इथे पतंग, त्यानंतर इथे मराठमोळा आपला साज, नऊवारी साडी, त्यानंतर हळदी कुंकू which is the main part of today's event. इथे ग्रीन बँगल्स आणि हळदी कुंकू, त्याच्यानंतर इथे साडी, गजरा आणि कुंकू, इथे हळदी कुंकू समारंभ लिहिलेला आहे. सो माझ्या काही काही हिंदी मैत्रिणी पण येणार आहेत, तर त्यांना बघायला खूप जास्त इंटरेस्ट असतो या सगळ्या गोष्टी. आणि मला सुद्धा आवडतं की आपलं कल्चर कसं आहे हे त्यांच्याबरोबर शेअर करावं, त्यांना दाखवावं. तर त्या खूप एन्जॉय करतील या सगळ्या गोष्टी. आणि मराठी तर ऑफकोर्स सगळ्या एन्जॉय करतातच. सो असं मी बनवलेलं आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा विसरला सांगायचं, इथे तिळगुळ चिकटवलेला आहे थोडासा, कारण की आजच्या इव्हेंटला तिळगुळ महत्त्वाचा.
I went. And I went to that house, and then, hey, you took that thing. That was mine. But you said yes. No, I didn't.
डेकोरेशनचं बऱ्यापैकी झालंय आणि आता फक्त रांगोळी काढून घ्यायची आहे, तर ती थोड्या वेळात मी काढून घेते. जेव्हा मी म्हणलं जेव्हा चेतन फूड पिकअप करायला जाणार ना त्या टाईममध्ये मी रांगोळी काढून घेणार. आणि तोपर्यंत आम्ही डेकोरेशन करत होतो तोपर्यंत ढोकळा पण इथे रेडी झालेला आहे. हा ह्याच्यामध्ये लावला होता आणि ह्याच्यामध्ये पण लावला होता हा. तर आता हा छान कट करून घेऊया, सेट झाला असेल तो. आणि मग मला अजून एक बॅच पण लावून घ्यायची आहे. ते झालं की मी लगेच आता सँडविचेस बनवायला घेणार. सिम्पलच सँडविचेस बनवायचे आहेत. क्रीम चीज घालायचं आहे थोडंसं, हवं असेल तर तुम्ही मेयोनीज घालू शकता. थोडीशी आपली जी हिरवी पुदिना चटणी वगैरे असते ना ती पण ॲड करू शकता, किंवा थोडासा सँडविच मसाला ॲड करू शकता, जिरे पावडर वगैरे, म्हणजे थोडासा असा इंडियन टच द्यायचा त्याला. मुलं एकदम आवडीने खातात, माझी मुलं तर खूप आवडीने खातात, तर सगळ्यांना आवडेल अशी अपेक्षा करते. बट या खातातच मुलं जनरली सँडविचेस वगैरे. आणि दुसरी जी डिश आहे ती सरप्राईज ठेवूया, जेव्हा घेऊन येतील चेतन घरी तर तेव्हा मी शेअर करेन तुमच्यासोबत. अरे ह्याला चिकटला ढोकळा तो, कारण की खालचा ढोकळा एवढा फुगला की तो चिकटलाय.
हा. अरे,
हा झालाय बरोबर. ढोकळा कट करून घेतलेला आहे आणि ढोकळा खूप जास्त फ्लफी झालाय. मला असा फ्लफी ढोकळाच आवडतो जो लाईट वेट असेल, कारण की नाहीतर एकदम ड्राय ढोकळा असेल ना तर गिळायला त्रास होतो. तसा ढोकळा मला बिलकुल आवडत नाही. सो हा तरी छानच झालाय, हे बघा. आणि मी काय करणार आहे, असे सगळे कट करून घेणार आहे. आणि हे सिल्वर फॉइलचे फूड ट्रे आहे तर त्याच्यामध्ये मी मोकळा करणार आहे. माझ्याकडे छोटा फूड ट्रेच नाही आहे, हा एकदम 100 माणसांचा आहे, पण आता काय करणार आहे तो मी यूज करते. आणि ह्याच्यामध्येच मी आता, सॉरी मी कॅमेरा थोडासा माझा नीट सेट झाला नसेल तर, कारण की एवढी घाई गडबड आहे ना आणि सकाळपासून काही ना काही काम चालूच आहे आणि मला अजून रेडी व्हायचं आहे, मुलांना रेडी करायचं आहे. सो असं घाई गडबडीमध्ये ना कधी कधी एकदम प्रॉपर कॅमेरा सेटअप वगैरे या सगळ्या गोष्टी होत नाहीत, पण I hope की तुम्ही समजून घेणार. पण कायम तुमच्या सगळ्यांचा आग्रह असतो की ताई तू जास्तीत जास्त video पोस्ट कर आणि आम्हाला तू कसेही video पोस्ट केले तरी आम्हाला बघायला आवडतं, आम्हाला सवय झालेली आहे आता असे तुझे सगळे video बघण्याची, तर मलाही छान वाटतं. म्हणून जेव्हा मला असं घाई गडबड असते तेव्हा एका पॉइंटला कधी कधी असा एक विचार येतो मनामध्ये की आता खूप घाई गडबड झाली आहे, आता नको video करायला, राहू देत. पण मग नंतर तुमची वाक्य आठवतात मला आणि मग मी शेअर करत असते सगळे video. वा, हा तर खूप छान निघालाय बघा, एकदम क्लीन निघाला, परफेक्ट झाला, म्हणजे मला जसा हवा तसा झालाय. आणि जेव्हा आपल्याकडे जास्त लोक येणार असतात तेव्हा तर आपण एकदमच असं हे असतं ना की चांगला होऊ दे, चांगला होऊ दे.
पण घालू शकतो मी हा.
द्या की आम्हाला एक.
खायचं लगेच.
हो.
टेस्ट टेस्ट
टेस्ट
चांगलं झालं, म्हणजे रेडीमेडचाच आहे पण.
खूप मस्त, खूप मस्त झाला. स्पंजी झाला आहे, एरी आहे, टेस्टला तर चांगलाच आहे.
ही सीयू आली बघा बर्थडे पार्टीने.
हम्म.
ढोकळ्याची सेकंड बॅच लावलेली आहे आणि तोपर्यंत मी इथे जे आपले सँडविचेस बनवायचे आहेत त्याची तयारी करून घेतलेली आहे. सो बेसिकली क्रीम चीज सँडविचेसच आहेत, तर क्रीम चीज सगळ्यात जास्त आहे. त्यानंतर थोडेसे काकडी पिळून घातलेली आहे पाणी काढून, त्यानंतर गाजर घातलेलं आहे, थोडंसं सॉल्ट घातलेलं आहे आणि थोडंसं पेपर घातलेलं आहे. आणि आता मुलांसाठी बनवतोय तर मग त्याच्यामध्ये थोडंसं मी केचपसुद्धा ॲड करते, कारण की टेस्ट चांगली येते, मुलांना केचप आवडतं सगळ्या, आणि थोडंसं गोडसर पण होतं ते, तर त्यामुळं मग थोडं अगदी किंचित केचप. तर आता हे रेडी झालेलं आहे. आता आपल्याला हे फक्त ब्रेडवर लावून घ्यायचं आणि सँडविचेस रेडी करून घ्यायचे आहेत. सो साईड बाय साईड मी दोन्ही कामं करते, कारण की ढोकळा होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, सो तोपर्यंत हे होऊन जातं. ऑलमोस्ट माझं सगळं होत आलेलं आहे. इन्स्टापॉट चालू आहे तर मागे आवाज येत असेल तुम्हाला. सँडविचेस तर सगळे केलेले आहेत आणि आता इथे मी फोडणी करते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. छान भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, मिरची, जिरे. मुलं घरी आहेत तर थोडासा मागे आवाज येत असेल, I can't help it. इकडे बसलेत, खेळतात ते, म्हणजे काहीतरी लिखाण वगैरे काहीतरी चालू आहे त्यांचं. आणि सियानाची बर्थडे पार्टी कशी झाली CU?
I love it.
I loved it म्हणे. जिथे सियानाची बर्थडे पार्टी झाली होती तिथेच त्यांनी पण बर्थडे पार्टी केली, कारण की ती म्हणली तिथेच करायची, म्हणजे जिची बर्थडे पार्टी होती ना ती जिथे सियानाची झाली तिथे करायची. सो त्यांनी पण तिथेच केली होती. मी ॲक्च्युली काल सगळं क्लीन करून घेतलं होतं, पण इथे ना आता वारं भरपूर आहे आणि झाडाची पानं गळतात, तर सगळी पानं उडून आपल्या इथे येऊन म्हणजे असा येतो वारा आणि इकडेच येतात सगळी पानं. तर थोडी पानं आली तोडून, ती सगळी परत आता क्लीन करून घेते. आता पण एवढं वारं आहे की मी तिकडे करते पानं, <laughs> पण ती परत मागे मागेच येतात. रांगोळी काढून घेणार आहे. विचार करत होते कुठे रांगोळी काढू, मला वाटतं घराच्या इथे काढते मी रांगोळी आणि तिकडे थोडंसं हे टेबल चेअर वगैरे ठेवते साईडला करून. रांगोळी मला आता जास्त मोठी काढायला जमणार नाही, कारण की वेळ झालाय, मला पण आवरायचं आहे, मस्त साडी वगैरे नेसायची आहे, मुलांना रेडी करायचं आहे. पण जेवढी जमेल ना रांगोळी तेवढी छोटी का होईना मी काढणार आहे हळदी कुंकू स्पेशल. तर बघूया आता कशी जमते ते. पहिले हे सगळं सरकवून घेते मी आता. ओके, तर एवढी आता मोकळी जागा झाली आहे बऱ्यापैकी, इथे काढून घेते रांगोळी.
भरपूर थंडी आहे, पण मागच्या वेळेस ना पाऊस पडत होता, यावेळेस ॲटलिस्ट पाऊस नाही आहे. So that is the best thing, right? पण थंडी आहे, सो पटापट रांगोळी काढावी लागणार आहे. रांगोळीचा सगळा माझा डब्बा आणलेला आहे, आता बघूया. ॲक्च्युली यावेळेस ना मी हे नेल आर्ट केलेले आहे, त्यामुळे रांगोळी काढायला खूप अवघड जाणार आहे मला. आधीच माझा एवढी प्रॅक्टिस नाही आणि त्याच्यामध्ये एवढी मोठी नखं असताना तर रांगोळी जमणं <laughs> I doubt. दिवाळीच्या वेळेस सगळे रांगोळीचे रंग वगैरे आणले होते, तर त्यावेळेस खूप मोठी रांगोळी काढली होती. तर आता काही काही म्हणजे लिमिटेडच कलर आहेत, तर जो सगळ्यात जास्त कलर आहे तो म्हणजे ग्रीन. तर I think me outer साईडला ग्रीन ठेवते आणि आतमधल्या साईडला रेड वापरू की हा वापरू? हा वापरते, सगळ्यात कमी. रांगोळी काढून झाली आहे. आता इथे मध्ये ना मी आपलं विड्याचं पान असतं ना ते ठेवणार आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकू ची डब्बी ठेवणार आहे. आता तरी असं प्लॅनिंग आहे. सो let see, काहीतरी मी आता जुगाड शोधते. पण इथे मला बेसिकली हळदी कुंकू ठेवायचं आहे मध्ये आणि अशी छानशी रांगोळी काढलेली आहे. ह्याच्यामुळे माझी लाईफ फार जास्त सुसह्य झालेली आहे, कारण की अशी रांगोळी काढणं फार अवघड आहे, पण असं पेनासारखं धरून पटापट होते रांगोळी, म्हणजे ठीकठाक येते. तर तशी काढली आहे रांगोळी. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता फायनल टच चालू आहे आणि त्याच्यानंतर मग मला साडी वगैरे चेंज करायची आहे. छानपैकी रांगोळी काढलेली आहे आणि यावेळेसची रांगोळी थोडीशी 3D रांगोळी झाली आहे, कारण की हळदी कुंकू लिहायचं होतं. मी म्हटलं लिहित बसायला आता फार वेळ लागणार आणि पहिल्या गोमध्ये माझं काय करेक्टच येईल असं नाही, तर त्यामुळे मी म्हटलं की सरळ मी आता प्रिंटआउट काढते आणि प्रिंटआउट कट करून मध्ये ठेवलेली आहे. तुम्हाला दिसत असेल हळदी कुंकू इथे लिहिलेलं आहे आणि ती प्रिंटआउट आहे आणि त्याच्याच पुढे मी हळदी कुंकू ठेवलेलं आहे असं पानावरती. तर ते माझ्याकडे एक्स्ट्रा डब्या होत्या तर त्याच ठेवलेल्या आहेत. अशी छानशी रांगोळी हळदी कुंकू स्पेशल तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला तरी खूप आवडली, झटकीपट झालेली आहे. So I am very happy. आता मी रेडी होते, छान साडी नेसते आणि आजचा माझा लुक जो आहे तो पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. फायनली ढोकळा बनवून झालेला आहे आणि इतका छान दिसतो ना, त्याच्यावरती कोथिंबीर आणि सगळी फोडणी वगैरे टाकल्यावरती मस्त वाटतं एकदम आणि टेस्टला तर चांगलं झालं, चेतन बोललेत. आता हे मी झाकून ठेवते ॲल्युमिनियम फॉइलनी आणि टेबलवर नेऊन सेट करून ठेवते.
हे दोन पदार्थ इथे रेडी झालेत आणि आता इथे अजून दोन पदार्थ ठेवायचे आहेत. बाकी इथे प्लेट्स, छोटे बाउल, त्यानंतर इथे चमचे, नॅपकिन्स ठेवायचे राहिले आहेत. नॅपकिन्स, पाण्याच्या बाटल्या आणि कप ठेवायचे आहेत, कारण की मी लस्सीसुद्धा आणलेली आहे, मँगो लस्सी. मँगो लस्सी पण ठेवायची आहे. बाकी सँडविचेससाठी केचप ठेवलेला आहे आणि आता बाकीचं सामान चेतन आणतीलच, ऑलरेडी गेलेत ते बाहेर. सगळी तयारी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता एंट्री केल्या केल्या इतकं सुंदर दिसतंय. पुढच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही या सगळ्या गोष्टी इन डिटेल बघणारच आहात. हा video फार मोठा होतोय, तर त्यामुळे आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुढचा video बघायला अजिबात विसरू नका, कारण की तोच मेन video आहे ज्याच्यामध्ये माझा छानसा असा संक्रांतीचा हळदी कुंकवाचा लुक तुम्ही बघणार आहात. सगळे पाहुणे येतील आपल्या घरी, मस्त रेलचेल असेल खाण्यापिण्याची आणि छान वाईब्स असतील. So don't miss next video. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.